दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग पाहूया सविस्तर बातमी.
ते चेअरमन साहेबांनी दिली. आत कारखान्यात प्रवेश केला, मी स्वतः साक्षीदार आहे. कारखान्यात प्रवेश केल्याबरोबर आतल्या त्या ठिकाणी ट्युबा रस पातळ करायच्या ज्या टाके त्या त्या ट्युबा सगळ्या सडून गेल्या होत्या. चार पाच ट्रका गंज निघाला त्या कारखान्याचा. बाहेर आम्हाला बोलवलं, म्हणले महाराज
ज्या वेळेला छत्री कवा पांघरते ती पावसात, ती काय कधी बी पांघरत नाही ती. ज्या त्या वेळेला आम्ही ठरवलंय असं की आम्ही आमच्या चेअरमन साहेबांनी, थांबा एक मिनिट माझं बोलू द्या की, मला बोलू द्या, अपुरा असू द्या की, मला जेवढं कळतं तेवढं तरी सांगतो मी.
चेअरमन साहेबावर आमदार साहेबावर वाटलं आम्ही शेतकरी कारखान्याचे हित म्हणून इथं उत्तर द्यायला आलो.
ती बरोबर आहे हो.
हे जे तुम्हाला देणी घेणी कोणाकडून किती पैसे आणला ऐका, त्याचं सगळं प्रशासन उत्तर देईल.
आरोप का आम्ही तीच आता काय आम्ही कसे प्रश्न विचारतो?
आणि अशा कारखान्यावर काही आरोप करू नका. तुम्ही आमचे सहकार्य होता आणि आज तुम्ही आमच्यापासून दूर का गेला, याच्या मागं काहीतरी गुपित आहे. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की आदरणीय आमदार साहेबांनी.
ज्या वेळेला छत्री कवा पांघरते ती पावसात, ती काय कधी बी पांघरत नाही ती. ज्या त्या वेळेला आम्ही ठरवलंय असं की आम्ही आमच्या चेअरमन साहेबांनी, थांबा एक मिनिट माझं बोलू द्या की, मला बोलू द्या, अपुरा असू द्या की, मला जेवढं कळतं तेवढं तरी सांगतो मी. शेतकरी म्हणल्यावर कसं, अहो पोरीच्या लग्नाला म्हणून आणलं आणि मधीच पाय मोडला, त्याला काय उपचार करायचा का, लग्नाला जाऊ दे. ज्या त्या वेळेला जी ती वेळ येईल तसं करू म्हणलोय आम्ही. आणि जी काय मागली ती आहे ती ती द्यायला आम्ही तयार आहे किंवा देणार बी आहे आणि दिल्यातही बी. आणि आता इथनं पुढं जी काय चाललेला मार्ग आहे ती व्यवस्थित चाललाय. ही कोणीतरी आमच्या घरातलं भांडण नाही, कामगार असेल आमचा आहे, जो आता शेतकरी आहे तो आमचा आहे, चेअरमन बी आमचा आहे. आता आम्ही सगळेजण मिळून जरी भांडणं वाटत असेल, ह्याला तीन वाजता गाड्या, त्याला पैसे मिळलं, ह्याला कोणाचाही पैसा आम्ही ठेवणार नाही आणि कुठलाही आणि माग मोहरा असं काय मानणार नाही. आमचं इलेक्शन ही काय होयाचा गट तट पाक संपल्या तर कोण कोणाच्या मागं नाही. आणि आम्ही जी चाललंय त्या अभिजित आबाला पूर्ण सगळ्या शेतकऱ्यांनी निवडून देऊन आमदार सुद्धा केलं. आणि आता जी काय कमी पडले ती मेघराजानं आणखी पाऊस भरपूर दिला आमच्या तालुक्यात, त्यामुळं आता आम्हाला अजिबात काय कुठली ही नाही खिंत नाही. आणि कामगाराचं सुद्धा आम्ही पैसे ठेवणार नाही, व्यापाऱ्याचं सुद्धा ठेवणार नाही. पण आमच्याकडे येऊ द्या, तुम्ही म्हणताय दिल्यात आहे, दिलं असलं तरी आमची मोडतोड असेल काय असेल त्यात आम्ही घेतलंय दुरुस्त करून, आणि जर राहिलं असलं तरी आम्ही करतोय. आता कारखाना चालला ही अगदी आनंदात. अहो ज्या वेळेला मी लहान मुलगा होतो, ज्या वेळेला त्या अण्णाच्या काळात आमचं वडील सभासद होतं, त्यावेळेला मुलगी सुद्धा देताना विचार करत होती विठ्ठलच्याच मुलाला मुलगी द्यायची, असा ठाम त्याच्यावर शिक्का पडला होता. आणि आता सुद्धा आम्ही शिक्का ती पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं आमचं म्हणणं आहे.
झालं, आता माझं पूर्ण आहे का?
हा
भावनिक टेबल.
सगळं व्यवस्थित या कारखान्याचं कामकाज बघताय. ज्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे त्यांचं देणं चौदा पंधराचं आहे. आम्ही येऊन तीन चार वर्ष झाली सत्तेवर, पण सत्तेवर यायच्या अगोदर आम्हाला एक शब्द चेअरमन साहेबांनी दिला होता, मी कारखान्याचं देणं ठेवत नाही, परंतु काही देण्याला प्राथमिक क्रमांक द्यायचा आणि काही देण्याला थोडासा द्वितीय क्रमांक द्यायचा. कारखान्याचं संतुलन व्यवस्थित राखून आपण सगळं द्यायचं. पहिला शब्द त्यांनी पाळला, शेतकऱ्याचं बत्तीस कोटी देणं दिलं. शेतकऱ्याच्या तीन वर्षे उसाला त्या ठिकाणी ते गाळप केलेले पैसे दिलेले नव्हते, ते चेअरमन साहेबांनी दिले. आज कारखान्यात प्रवेश केला, मी स्वतः साक्षीदार आहे. कारखान्यात प्रवेश केल्याबरोबर आतल्या त्या ठिकाणी ट्युबा रस पातळ करायच्या ज्या टाके त्यातल्या ट्युबा सगळ्या सडून गेल्या होत्या. चार पाच ट्रका गंज निघाला त्या कारखान्याचा. बाहेर आम्हाला बोलवलं, म्हणले महाराज कारखाना फिरवायचा असेल तर दहा बारा कोटी पहिल्यांदा पुन्हा गुंतवावं लागतं. ती दहा बारा कोटी त्या ठिकाणी पुन्हा गुंतवली. आता पुन्हा कारखान्याला पुढची वाहतूक यंत्रणा उभा करण्यासाठी पैशाची उपलब्धता पाहिजे. सर्व संचालक मंडळानं स्वतःची सगळी इस्टेट, मनोरमा बँक असेल, अनेक बँकांचा आधार घेऊन स्वतः गहाण ठेवून त्या संस्थेचं तेवीस कोटी तोंडी वाहतुकीचं देणं त्या ठिकाणी अदा केलं. तदनंतर कारखाना स्टँड झाला, सुरू झाला आणि कामगारांचा देण्याचा विषय आला. आम्ही आबांना म्हणलं, आबा कामगारांना सुद्धा देणं आहे, आपण देऊ द्यायला पाहिजे. मग आबा म्हणले शेतकरी थांबू शकत नाही, तोंडी वाहतूकदार आल्याशिवाय कारखाना फिरला तर पुढची देणी आपण टप्प्याटप्प्याने त्यांचे देत राहू. सगळं आता व्यवस्थित सुरू आहे. सव्वा सात लाख, सव्वा सहा लाख, अकरा लाख आणि आता काल नवीन कर्ज मिळाल्यानंतर कारखान्याचे एक्सपान्शन करून एक जुनी मिल फिरवून त्या ठिकाणी चौदा ते पंधरा हजारांना गाळप क्षमतेचा कारखाना त्या ठिकाणी आमदार साहेबांनी सुरू केला. बर, आता प्रत्येक जण देणेकरी उठतोय. आता कोण तो भालेराव म्हणून त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन गेला, त्यांनी जी देणं काय कारखान्याला काय पुरवलेलं आहे, का काय वस्तू असेल, ऑइल असेल, काय असेल ते, त्यांनी ज्यांच्या गावामध्ये त्यांचं वास्तव्य आहे त्या चेअरमनला त्यावेळेला त्यांनी प्रश्न करायला होता पाहिजे होता. पण आम्हाला एक म्हणायचं आहे, जर कारखानाच बंद राहिला असता तर कुणाकडून देणी मागितली असती तुम्ही? तर आम्हाला वाटतं सगळ्यांचं मिळेल. तुम्हाला पंधरा लाख रुपये आबासाहेबांनी दिलेले आहेत, तरी सुद्धा तुमच्याकडं ठोस पुरावा त्या मटेरियल पुरवल्याचा एकही नाही. संचालक मंडळानं बोर्डाची मीटिंग घेऊन एक समिती गठीत केली आहे. ती समिती तपास करत असताना त्या अहवालामध्ये तुम्हाला जे काय कागदपत्र मागितले, तुम्ही जे काय कारखान्याला पुरवलेल्या वस्तू आहेत त्याचा मूळ एकही तुमच्याकडे लेखी पुरावा नाही आहे. मग तुमचं देणं कशावर? बर, तुमचं येणं आहे विठ्ठलकडून, ते येणं पंढरपूर तालुक्यात विठ्ठल कारखाना आहे, तुम्ही माढ्यात पत्र परिषद पत्रकार परिषद घ्यावी का? नाही घ्यायला पाहिजे. तुम्ही पुन्हा काय माजी कामगारांच्या हाताला धरून पुण्यामध्ये आमरण उपोषण केलं, त्या ठिकाणी तिथं संगनमतानं काय मिटत असताना त्यांना बोलवण्यासाठी माढ्यातले पत्रकार तिथं काय पडून होते, तिथल्या त्या ठिकाणी तेच पत्रकार पुन्हा काल त्या माढ्यात सुद्धा होते महाराज त्या ठिकाणी. पुन्हा तुम्हाला सांगतो, या गोष्टी कुठेतरी राजकीय हेतू मनामध्ये धरून या भालेराव सारखे असेल, तो किरण असेल, कोण असेल, याला हे विरोधक सगळे पुढे करतायत, लक्षात ठेवा. मी एक शेतकरी सभासद आहे आणि मला वाटतं की कारखाना फिरता राहिला तर सगळ्याच्या त्या ठिकाणी चुलीमधून सोन्याचा धूर निघाल्याशिवाय राहणार नाही. अन्यथा जर चुकीचं जर काय या कारखान्यावर होत असेल तर ही संस्था बंद पाडण्याचं त्या ठिकाणी कट आहे असं मला वाटतं. मी माझं मनोगत व्यक्त या पद्धतीने करतोय की बाबा कारखाना त्या ठिकाणी फिरत राहावा, सभासदांनी कुणीही अशा या ठिकाणी भूलथापाला बळी पडू नये.
आवाज.
हॅलो,
हा, थोडं जवळ घ्या तुमच्या माईक घ्या पुढं.
मी एकोणीसशे ब्याण्णवचा सभासद आहे विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात. मी औदुंबरांनापासून ते आजपर्यंत अभिजित आबापर्यंत चेअरमन पाहिले की औदुंबरांनाचा काळ आणि आणि अभिजित आबांचा काळ यात बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगतो तफावत आढळून आली अशी की आपण एक शेतकरी आहोत, आपला ऊस कारखान्याला गाळप झाला पाहिजे, कारखाना चालला पाहिजे आणि पैसे मिळाले पाहिजे, हा मुद्दा आहे. आता कारखाना आपलं व्यवस्थित चालू आहे, टप्प्याटप्प्याने देणी दिली जात आहे आणि कारखाना कुठं तर बंद पाडण्याचं षडयंत्र आज काय कामगारांचा प्रश्न असतील काय व्यापाऱ्यांचा प्रश्न असतील, जवळजवळ प्रत्येकाला शब्द दिला आहे, प्रत्येकाची देणी द्यायला चालू आहेत, पण मला आजच सगळं पाहिजे हा विषय नाही. कारखान्यावर जर तुम्ही सहजासहजी जर गेला तर आमचं असं काळे सुपावून होतं, त्या कारखान्याचं मॉडिफिकेशन चालू आहे, आज चौदा हजारांना कारखाना चालला पाहिजे हा हे उद्दिष्ट आहे. आणि शेतकऱ्याला कवा न्याय मिळेल तर ऊस गेल्यावर न्याय मिळेल आणि पैसे मिळाल्यावर. आज बहुतच तुम्ही पाहताय बऱ्याचशा गोष्टी की असं वाटतं की असं माणसं चक्रावून जातात की काय कारखान्याने पैसेच दिले नाही. आज या कारखान्यानं जे अभिबाबांनी जे सांगितले ते आजपर्यंत केलंय आणि कामगार असतील किंवा व्यापारी असतील ह्यांनी थोडं सबुरीने घेतलं गेलं पाहिजे. मागं सतरापासून दिली आहे, सतरा सालापासून, मग आजपर्यंत तुम्ही काय करत होता? बरं, आता पैशाचा विषय आलाच. बरं, चेअरमन आणि संचालक मंडळ यांच्या नियोजनानं कार्यक्रम चालू आहे आणि प्रत्येक गोष्ट चेअरमन साहेब आहेत की नियोजनबद्ध कार्यक्रम चालू आहे, सगळ्या गोष्टी येतात पण पैसे सोंग येत नाही, ही महत्त्वाचं आहे. आणि मधल्या काळात दोन तीन वर्ष कारखाना बंद पडला होता, त्यावेळेला आम्ही काय हाल भोगलेत शेतकऱ्यांनी, कुठलं कारखाना ऊस नेणार आमचं, सहा सहा महिने सीझन चालला. आज विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालू झाल्यानंतर शेतकऱ्यांचं हालापिष्ट कमी झालाय आणि शेतकरी सुखी झालाय. आणि कुणी शेतकऱ्याच्या चुलीत आज पाणी ओतण्याचा प्रयत्न करू नये, ह्यात राजकारण करू नये. तुम्हाला राजकारण करायचं असेल, पंचायत समिती असेल, आमदारकी असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण कारखाना बंद पाडायचं पाप एवढं करू नये कुणी, कोण कामगार असेल किंवा व्यापारी असेल किंवा राजकारणी असेल, यांनी करू नये. कारण शेतकऱ्याचं हित बघितलं पाहिजे. आज आम्ही खुश आहोत शेतकरी म्हणून, आमचा ऊस जातोय, आम्हाला दर मिळतोय. कामगारांचं सुद्धा देणं मिळालं पाहिजे, व्यापाऱ्यांचं सुद्धा देणं गेलं गेलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. कारखाना चालला पाहिजे, राजकारण न होता. तुम्हाला राजकारणाची खुमखुमी असेल तर तुम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद लागेल त्यावेळेला मैदानात या, त्यावेळेला त्या त्यावेळेला ती ती गोष्टी ठरतील, पण कारखान्याविषयी कुणीही राजकारण करू नये. एक मी शेतकरी, हाडाचा शेतकरी आहे, मी औदुंबरांनापासून चेअरमन पाहिजे. ज्याला कुणी राजकारण करायचं त्यांनी करावं, पण शेतकऱ्याविषयी किंवा शेतकऱ्याच्या चुलीविषयी राजकारण करू नये.
झाले प्रश्न?